Babasaheb Ambedkar असं म्हणाले होते की अनुयायांनो, माझा वाढदिवस कधीही साजरा करू नका. त्याचं झालं असं की बाबासाहेबांच्या 50व्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक विशेष अंक काढायचा म्हणून आचार्य अत्रे बाबासाहेबांकडे गेले आणि त्यांना म्हणाले की Babasaheb, तुमचा काहीतरी संदेश द्या. Babasaheb त्यांना म्हणाले, तुम्हाला खरं सांगतो, माझा वाढदिवस वगैरे साजरा करणं, मला अगदी देव बनवून टाकणं, मला हारतुरे घालणं हे मला अजिबात आवडत नाही. मी खऱ्या अर्थानं संविधानाचा उपासक आहे आणि संविधानाचा उपासक असल्यामुळं मला व्यक्तिपूजा अजिबात आवडत नाही. मी माझ्या अनुयायांना हेच सांगेन की त्यांनी माझा वाढदिवस साजरा करण्यापेक्षा पुस्तकं वाचावीत, ज्ञानाची आराधना करावीत. Babasaheb तर एकदा असं म्हणाले होते की मला माझ्या बायका मुलांपेक्षा पुस्तकं अधिक जवळची वाटतात. बाबासाहेबांच्या जयंतीच्या दिवशी डीजेवर हुल्लडपणे नाचणारे त्यांचे अनुयायी बघून असं म्हणावंसं वाटतं की अरे बाबांनो, ते Babasaheb वरून बघतायत, त्यांनी सांगितलंय त्याच्याप्रमाणे पुस्तकं वाचा, थोडंसं शिक्षण घ्या, तीच खरी बाबासाहेबांना आदरांजली ठरणार आहे.